नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार घराचा उंबरठा असा असेल तर आपल्या जीवनामध्ये कधी आपल्याला पैशाची कमतरता कधीही भासणार नाही. तर वास्तुशास्त्रानुसार आपल्या आयुष्यामध्ये काही असे नियम केलेले आहेत की वास्तुशास्त्रानुसार ते नियम आपण पाळलेच पाहिजे. अनेक घरामध्ये सांगण्यात आले आहे की फार पूर्वीपासून उंबरठ्याला अनन्यसाधारण महत्त्व दिले आहे. आपण किती मोठा महाल जरी बांधला तरी त्याला उंबरठा हा असतोच. मोठ्यातले मोठे घर असेल आणि छोट्यातले छोटे घर असेल तर ते उंबऱ्याशिवाय अपूर्ण आहे. या उंबऱ्यामुळे घरात वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. घरातील वातावरण उंबऱ्याच्या आत राहते. बाहेरच्या लोकांना घरातील भांडणे, वाद विवाद, कुटुंबातील इतर गुपित गोष्टी बाहेरच्या लोकांना गोष्टी समजत नाही. म्हणून प्रत्येक वास्तूचा उंबरा हा एक मर्यादा म्हणून ओळखला जातो. म्हणजेच काय, तर घरातील गोष्टी बाहेरच्या व्यक्तीला सांगायच्या की नाही सांगायच्या हे फक्त घरातील व्यक्तीच्या हातात असते आणि लाकडी उंबरठा हा शुभ मानला जातो. आजच्या काळामध्ये घराच्या प्रत्येक दारावरती उंबरठा बनवला जात नसला तरी स्वयंपाकघर आणि घराच्या मुख्य दारावरती उंबरठा हा असायलाच हवा. दाराचा उंबरठा लाकडी शुभ मानला जातो. पण जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तुमच्या जीवनशैलीनुसार संगमरवरी उंबरठा नक्की बनवू शकता. वास्तविक दाराच्या चौथ्या भागाला उंबरठा असे म्हणतात. असे म्हणतात की दाराचा उंबरठा म्हणजे घरामध्ये घाण आणि निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करू देत नाही. ते अधिक पवित्र बनवण्यासाठी मुख्य दरवाजावर ओम आणि स्वास्तिक ही धार्मिक चिन्हे हळदीने अथवा कुंकवाने नक्की लावावीत. तसेच दाराच्या उंबरठ्याबाहेर रांगोळी काढून तुम्ही तो अधिक सुंदर आणि शुभ करू शकता. उंबरा म्हणजे आत्मभान जागृत ठेवणारे स्थान. उंबरा म्हणजे आत्मभान जागृत ठेवणारे स्थान. उंबरा म्हणजे लाकडी दाराच्या चौकटीत खालच्या बाजूस बसविलेले जाड, रुंद आणि सपाट लाकूड. दाहशमन करणारा आणि दीर्घकाळ पाण्यात टिकून राहणारा वृक्ष म्हणजे औदुंबराचा उंबराचा वृक्ष. म्हणून पूर्वीच्या काळात घराचा उंबरा हा उंबराच्या खोडापासून बनत असे. या वृक्षाच्या नावावरून दाराच्या चौकटीत बसवायचा या लाकडाचं नाव उंबरा असे पडले आहे. आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत की माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, प्रसन्न जर आपल्याला करायचं असेल तर तिने आपल्या घरामध्ये प्रवेश करावा असे जर वाटत असेल तर त्या घराला उंबरठा सुशोभित असावा. म्हणजे माता लक्ष्मीने प्रवेश करताना आपल्या घराचा उंबरठा सुशोभित असल्याने ती प्रसन्न होऊन प्रवेश करते आणि आपल्या घराला शुभ आशीर्वाद देत असते. त्यामुळे घराचा उंबरठा शक्य तेवढे सुशोभित आणि स्वच्छ असावा. बाहेरील अंगणामध्ये ओटा व तो देखील स्वच्छ असावा.
उंबराचा वृक्ष हा कृतिका नक्षत्राचा आराध्य वृक्ष आहे आणि त्याच्या औदुंबर या नावाने त्याला शुभ असे धार्मिक अधिष्ठानही प्राप्त झाले आहे. साक्षात औदुंबर दत्त निवास असलेला पवित्र पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला वृक्ष भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने आपल्याला उग्रता शांत होते. जी स्त्री रोज सकाळी लवकर उठून तांब्यामध्ये पाणी घेऊन उंबरा धुवून स्वच्छ हळदी कुंकू लावते किंवा दोन्ही बाजूला स्वास्तिक बनवते, तिच्या घरात लक्ष्मी सदैव वास करते. म्हणून दररोज सकाळी स्त्रीने म्हणजेच आपल्या गृहलक्ष्मीने दररोज उंबराची पूजा नक्की करावी. मात्र उंबरठ्यावर लक्ष्मीचे पावले चिटकू नये, त्यावर आपले पाऊल पडते आणि माता लक्ष्मीचा अपमान होतो. उंबरठ्याची फक्त पूजा करावी. उंबरठ्याला सर्व देवांचा वास असतो असं म्हटलं जातं, म्हणून दररोज सकाळी न चुकता उंबरठ्याची पूजा नक्की करावी. तर गुरुवारच्या दिवशी उंबरठ्यावर हळदीचे लेपन करावे. यामुळे देखील आपल्या घरामध्ये वाईट शक्तीचा प्रवेश होत नाही आणि घरातील निगेटिव्हिटी दूर होते आणि घरातील सकारात्मक शक्तीचा वास सदैव राहतो. उजव्या बाजूला एका दिव्यामध्ये 2 लवंगा 2 वाती घालून एक दिवा प्रज्वलित करावा. यामुळे घरामधील निगेटिव्हिटी प्रवेश करत नाही. किमान 15 मिनिटे तरी हा दिवा तेवत ठेवावा. सायंकाळच्या वेळी माता लक्ष्मीच्या आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते. अशा वेळी तिला प्रसन्न करण्यासाठी असा दिवा नक्की लावावा. आपल्या घर मुख्य प्रवेशद्वारावर असा दिवा लावावा. काही वर्षे पाठीमागे गेल्यास घरातील गृहिणी रोज सकाळी उंबऱ्याची पूजा न चुकता करायची. उंबऱ्यावरती नरसिंह लक्ष्मीचे स्थान असते, तर चौकटीवर श्री गणेशाचे स्थान असते. घरात कोण कसे काय येऊन जाते त्यावर त्याचे ध्यान असते. उंबरठ्याला अनन्यसाधारण महत्त्व असल्यामुळे पूर्वी घरातील रोज सकाळ सकाळ उंबरठ्याची पूजा केली जात असे. घराची साफसफाई करून सातही दिवस उंबरठ्याची पूजा करायची. दिवाळी व्यतिरिक्त विशेष प्रसंगी उंबरठ्याभोवती तुपाचा दिवा लावावा. विशेष प्रसंगी घराबाहेरील उंबरठ्याभोवती स्वास्तिक बनवावा. कुंकुम हळदी घाला. देवपूजा करून शेवटी उंबरठ्याची पूजा नक्की करावी. घराच्या उंबरठ्यासमोर पूजा करणं ही अंधश्रद्धा नसून घरासमोर जर रांगोळी काढली तर ती घरात किडे मुंगी घरात येत नाहीत. कोणताही जीवजंतू आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. रांगोळीमध्ये घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यामुळे उंबरठ्यावर समोर नक्की छोटीशी तरी रांगोळी असावी. पूर्वी लाईट नसायचे, पूर्णपणे अंधार असायचा आणि घरे देखील फारसी उंच नसायची. त्यामुळे पूर्वीच्या महिला नित्यनियमाने अंगणामध्ये सडा मारून रांगोळी काढायच्याच काढायच्या.
उंबरठ्याच्या दोन्ही बाजूंना स्वस्तिक बनवा आणि त्यांची पूजा करा. उंबरठ्याला घरात शिस्त आणि संस्काराची आठवण करून देतो. उंबरठा वाईट लहरी, वाईट शक्ती, वाईट विचार घराबाहेर थोपवून ठेवतो. बाहेरील व्यक्ती घरात प्रवेश करताना स्त्रिया सर्व गोष्टी बाहेर ठेवूनच घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे घरातील व्यक्तीला या सर्व गोष्टींचा काही त्रास होत नाही. धन आकर्षित करण्यासाठी उंबरठ्यावर कोणते उपाय करावे? तर चांदीची तार मुख्य दरवाजावर किंवा मुख्य दरवाजाची चौकट बनवताना त्याखाली चांदीची तार लावावी. असे करणे तर खूप खूप शुभे मानले जाते. असे मानले जाते की चांदीची तार जर आपण आपल्या घरामध्ये घातल्याने घरातील वातावरण शांत राहते. उंबरठ्याच्या खाली चांदीची चपटी तार ठेवली तर वास्तू सुख समृद्धी नांदते. अशा घरामध्ये अर्थात आनंदाला उधाण येतं. अशा घरामध्ये माता लक्ष्मीचा वास सदैव राहतो आणि त्या घराची भरभराट नेहमी होते. माता लक्ष्मी अशा घरामध्ये सदैव स्थिर राहते. बाजूचा दरवाजा शुभ असे शुभ. तसे आजकाल दरवाजाची फॅशन आली आहे, परंतु वास्तुशास्त्रानुसार दोन दरवाजाचे दरवाजे नेहमी शुभ मानले गेले आहेत. विशेष म्हणजे घराचा मुख्य दरवाजा दोन दरवाजांचाच बनवावा. खरं तर एक दरवाजासाठी दरवाजाच्या चौकटीची आवश्यकता नसते, परंतु दोन दरवाजाच्या चौकटीशिवाय अपूर्ण असतो. घरात कोणतेही मंगल कार्य होणार असेल तर त्याआधी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला शुभ लाभ नक्की लिहिले जाते. आणि ही शुभ आणि लाभ ही गणपतीची दोन्ही मुलं आहेत, म्हणून मंगल कार्यामध्ये शुभ लाभ लिहितात. ते कार्य निर्विघ्नपणे पार पडते. तसेच घराच्या चौकटीमध्ये उजव्या हाताला आणि डाव्या हाताला बाजूला देखील शुभ लाभ लिहिले जाते. शुभ लाभ लिहिताना शेंदूर आणि कुंकू <clears throat> वापरल्याने गणपती आणि महालक्ष्मी यांच्यासोबत सर्व देवता प्रसन्न होतात. असे मानले जाते की उंबरठ्यावर बसून काहीही खाऊ नका. जेव्हा तुम्ही घराचा किंवा उंबरठा ओलांडता किंवा घराच्या उंबरठ्याच्या आत प्रवेश करता तेव्हा त्याला नमस्कार करण्याचा प्रयत्न नक्की करावा. घराच्या उंबरठ्यावर बसून कधीही काही खाऊ नका आणि उंबरठ्यावरती <clears throat> पाय ठोठावू नका, तो अशुभ मानला जातो. उंबरठ्यासमोर कधीही कचरा आणि घाण ठेवू नका, यामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. म्हणून आपण पूर्वीपासून ऐकत आलो आहोत की उंबरठ्यावर बसू नये, कर्ज वाढत जातं. कर्ज वाढत जातं म्हणजे काय, तर नेमके काय, तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेशच करू शकत नाही, म्हणून कर्ज वाढत जाते. उंबरठ्याचे किती अर्थ होतात. त्या उंबरठा म्हणजे दाराच्या चौकटीवर बसवलेली एक लाकडी पट्टी, पण किती अर्थ होतात. या लाकडी पट्टीला चौकटीबाहेर पाऊल टाकायच्या पूर्वी कुणी धजत नसे. 7च्या आत घरात हा पूर्वीच्या लोकांचा प्रघात होता. आता तर कुणी 12च्या आत पण घरात लवकर येत नाही. आणि त्यामुळे जग किती बदलत चालले आहे, गुन्हेगारी किती वाढत गेली आहे, या सर्व गोष्टी लक्षात येतात.
पूर्वी बायका म्हणायच्या की आमच्या उंबरठ्याला गुण आहेत, आमच्या घराचा उंबरठा ओलांडून लेक घरात आली की तिला आमचे गुण लागलेच म्हणून समजा. पण हाच उंबरठा प्रतिष्ठेचा प्रतीक मानला जायचा. ज्या घराला उंबरठा नाही ते काय घर म्हणावं का? ज्या घराला उंबरा नाही तिथे कुणाचाच पायपोस कुणालाच नसतो. असं म्हणतात की आओ जाओ घर तुम्हारा. सणवार आला की उंबरा सारवला जायचा. त्याच्या आजूबाजूला सुबक अशी रांगोळी काढली जात असे. दारावर तोरणे बांधले जायचे. तेच फ्लॅट संस्कृतीमध्ये लाकडी उंबरठा कालबाह्य झालाय. शक्यतो घराला लाकडीच उंबरा असावा. यामुळे वाईट शक्तींचा वास आपल्या घरामध्ये प्रादुर्भाव होत नाही. दाराचा उंबरठा घराच्या सीमा निश्चित करते. असे मानले जाते की उंबरठ्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा आपल्या घराबाहेर जात नाही. वास्तुशास्त्रानुसार असे नमूद केले आहे की घराच्या दाराचा उंबरठा मजबूत असेल तर कोणीही कुटुंबातील मतभेद आणि करू शकत नाही किंवा शत्रू घरात प्रवेश करू शकत नाही. घराचा इतर कोपऱ्यावरती म्हणजे दाराच्या चौकटीची वेळोवेळी दुरुस्ती करावी. तुटलेली चौकट कधीही ठेवू नये. दरवाजाची चौकट अशुभ मानली जाते. तसेच उंबरा देखील तुटलेला नसावा. आता बैठकीच्या खोलीतून सगळेच किचन दिसते. काही आडपडदा नको. कोणी उपटसुंब येतो, वहिनी वहिनी करतच घरामध्ये घुसतो ना. ना मान सन्मान ना मर्यादा. किती सुधारलो ना आपण. नववधूच्या घराच्या उंबरठ्यावर ठेवलेले माप लांघत घरात प्रवेशते. उंबऱ्याला गृहीत धरत आपण बरेच असे शुभ अशुभ संकेत मानतो. घरातल्या उंबऱ्याच्या खूप साऱ्या भूमिका असल्या तरी उंबरा म्हणजे एक मर्यादा असते. उंबरा म्हणजे एक सीमारेषा असते. उंबरा म्हणजे आपल्याला एक भानावर आणणारी नेमकी गोष्ट असते. बाहेरून घरात येणाऱ्या जाणाऱ्या आपल्या इगो चपलांच्या सोबत बाहेर काढून ठेवण्याची एक जागा म्हणजे उंबरा असते. या प्रवेशामध्ये असलेल्या घरातल्या चालीरीतींना मान सन्मान देत आपण वागायचं आहे. हे या उंबऱ्याची वेस ओलांडताना मनात बिंबवून जायचं आणि घरातून बाहेर पडत असताना त्या घरामध्ये आपल्यावर केलेले संस्कार बाहेर पडल्यावर आपण विसरणार नाही ना, हे लक्षात आणून देणारी जागा म्हणजे उंबरा होय. उंबऱ्याबाहेर पडल्याशिवाय जग काही कळत नाही हे खरंच म्हणतात. अगदी हे खरं आहे. उंबऱ्याच्या बाहेर पडल्याशिवाय आई आणि बाबाची किंमत काय आहे, ते काय चीज आहे हे आपल्याला कळत नाही. जेव्हा बाहेरच्या जगामध्ये वावरतो तेव्हा आई बाबाची आठवण येते आणि आपल्याला समजते की आई बाबा आपल्यासाठी काय काय करतात. घर आणि परिवारामध्ये राहणं किती सोपं असतं. अगदी निष्काळजीपणे आपण वागतो, घरामध्ये राहत असतो. आपलं कुटुंब आपल्यावरती खूप प्रेम करत असतं. मात्र बाहेर गेल्यावर या सर्व गोष्टींची जाणीव देणारा हा उंबरा असतो.
उंबरठे झिजवल्याशिवाय यश पदरात पडत नाही हे सुद्धा खरंच आहे. पण उंबरठे झिजवताना आपल्याला आपल्या उंबऱ्याने केलेले संस्कार नक्की लक्षात ठेवले पाहिजे, तर हे पूर्ण जगाचा सामना करणं सोपं होत असतं. अजून एक गोष्ट इथे नमूद करायला हवी की ती म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर पडण्यासाठी फार मोठं धैर्य लागतं आणि बाहेरच्या जगामध्ये वावरण्यासाठी मर्यादेचं फार मोठं भान ठेवावं लागतं. हे भान जे कोणी जपतं त्याचं आयुष्य नेहमी सुंदर होत असतं. उंबरा म्हणजे लक्ष्मण रेषा. जे जे अपवित्र असेल, वाईट असेल, त्या वस्तू असतील तर विचार असतील त्यांना उंबऱ्याच्या आत थारा नाही. पण मग ते काहीही असू दे. भ्रष्टाचाराचा पैसा असेल तर, कुलक्षणी मित्र असतील तर, व्यसनाआधी लागणारे साहित्य असेल तर, वाईट विचार असतील तर त्यांना उंबऱ्याच्या आत स्थान नाही. म्हणूनच जे काही वाईट प्रवृत्तीचे कोणी आले तर उंबऱ्याच्या बाहेरूनच निरोप दिला जायचा. म्हणून पूर्वीच्या घरांना ओसऱ्या असायच्या, चहापाणी गप्पा बाहेरच व्हायच्या. घरातील गृहलक्ष्मीला सुद्धा बाहेर जायचे आणि कधी नाही हे कोण आलं याचे भान असायचे. आता काय भाऊजी भाऊजी करत असेल तर त्या ज्या अवतारात आहे त्या अवतारामध्ये बाहेर येतात. घरातील संस्कार, ज्येष्ठाचे वर्तन, मुलांचे वळण हेच त्या घराचे व्यक्तिमत्व ठरवते. उंबरा म्हणजे मर्यादा होय. जशी नदीला दोन काठाची मर्यादा असते, सागर किनाऱ्याला मर्यादा असते, तसेच घराला उंबऱ्याची मर्यादा असते. ज्यावेळी नदी सागर मर्यादा ओलांडतात तेव्हा जलप्रलय येतो. तसेच उंबऱ्याची मर्यादा ओलांडली गेली की संकट हे ठरलेलंच आहे. म्हणून आपली मर्यादा, आपण संस्कृती आपण जपली तर पुढील पिढी यातून आदर्श नक्की घेईल. एकूणच काय तर मर्यादा प्रभू श्रीरामाने पाळली, आपण ती ध्यानात ठेवू. उंबरा ओलांडताना मर्यादेचे भान नक्की ठेवू. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. कमेंट बॉक्समध्ये जर तुमचे काही कमेंट असतील तर नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.